नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी हे जे रबर बँड दाखवलेत ते रबर बँड कसे बनवायचे त्याचा मी व्हिडिओ पुढे दाखवणार आहे. तर हा जो कपडा घेतला आहे त्याची रुंदी आहे 4 इंच आणि लांबी आहे 14 इंच, सॉरी 28 इंच, डबल डबल 14 आहे. तर ह्याला मी वन साईडला शिवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने फोल्ड करून वरून अशी शिलाई घ्यायची आहे. आज जो कपडा आहे तो शिलाईमध्ये आला नाही पाहिजे, तो असा आत सरकावून आपल्याला साईडनं शिलाई करून घ्यायची आहे. जसजशी शिलाई करत घेऊ तसं तो आतला कपडा बाहेर ओढून घ्यायचा आहे अलगद. तसं शिलाईसाठी जागा रिकामी होते. अगदी मार्जिन थोडं राहीपर्यंत आपल्याला ते बाहेरच्या बाजूला खेचून घ्यायचं आहे आणि शिलाई करायची साईडनं. आतला कपडा शिलाईमध्ये येऊ द्यायचा नाही आहे. अगदी थोडीशी मार्जिन राहिली, त्यानंतर मी ते आतल्या बाजूनच सरकवून घेतलेलं आहे आणि अगदी 1 इंचाचं मार्जिन सोडून मी शिलाई इथे थांबवली आहे. ह्या मार्जिनमधून आपल्याला ते कापड आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. ते पूर्ण बंद होईल, शिलाई आतल्या साईडनं जाईल. अगदी 1 इंचावर मी ठेवलेलं आहे मार्जिन, त्यामधून आपल्याला रबर घालायचं आहे. रबर मी 7 इंचाचा घेतलेला आहे, इलॅस्टिक. अगदी ड्रेसच्या उरलेल्या कपड्यांतून असे छोट्या छोट्या वस्तू बनवू शकतात. खूप सुंदर असे रबर बँड बनतात. इथे एक गाठ मारून आतल्या साईडनं सरकवायची आहे आणि ते शिलाई आपल्याला बंद करून घ्यायची आहे.
एकसारखं करायचे व्यवस्थित. इथे आपला रबर बँड तयार आहे शिवून. त्यानंतर दुसरा पीस पण मी असाच घेतलेला आहे एक अजून, तो 3.5 इंचाचा आहे त्याची रुंदी. अगदी सिल्क साडीच्या म्हणजे पट्टीतून हा आपण रबर बँड बनवतो आहे. सिल्क कपडे किंवा सॅटिन कपड्यांमधून हे रबर बँड खूप चांगल्या पद्धतीने बनवू शकतात. लहान मोठा साईज आपण ठेवण्यावर आहे. इथे हाही रबर बँड आपला शिवून तयार होतोय. असं उलटवून घ्यायचं आहे एका होलमधून. इथे दुसराही रबर बँड आपला शिवून तयार आहे. थोडी शिलाई घ्यायची आहे साईडनं. तर आपला तिसरा रबर बँड वेगळ्या पद्धतीचा आहे, अगदी ट्रेंडमधला. तर इथे मी 10 बाय 10 इंचाचा असा स्क्वेअर घेतलेला आहे दोन, आणि ते मी चारही बाजूनी शिलाई करून त्याला फोल्ड करून उलटवून बंद करून घेणार आहे साईड त्याची. हा पूर्ण स्क्वेअरमध्ये तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरा जो रबर बँड बनतो तो जरा 4.5 बाय 28 इंचाचा आहे. हाही आपल्याला तसाच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे हा बँड.
हा थोडा वेगळा आहे, याची आजकाल खूप फॅशन आहे या रबर बँडची. त्यानंतर हे कोपऱ्याचे सगळे ओपन करून म्हणजे टोक काढून घेतलेले आहेत व्यवस्थित स्क्वेअरचे. इथे हा रबर बँड तयार झालेला आहे. आपण आता दुसरा पीस त्याला जोडणार आहोत हा. तर ह्याला मधोमध क्रॉसमध्ये असं या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्याला असं स्टिच करायचे सुई धाग्याने आणि त्यानंतर 3-4 राऊंड असे घ्यायचे आहेत त्याला वरती. 3 राऊंडमध्ये असं आपल्याला धाग्याने घट्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत शिवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. त्यानंतर एक छोटीशी मी स्ट्रीप घेतलेली आहे कपड्याची, तर त्या दोन्हीमध्ये हा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे आणि हातावरच स्टिच करून घ्यायचा आहे त्याला. पट्टी अगदी घट्ट पकडून आपल्याला तो व्यवस्थित स्टिच करायचा आहे, लूज नाही ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे इथे आणि जी गाठ आली ती मागच्या साईडला आपल्याला सरकवून घ्यायची आहे शिवलेली. तर अशा पद्धतीने हे आपलं रबर बँड तयार आहे. याला अजून काही नाव आहेत मला नाही माहिती, पण खूप सुंदर आहे हे. मुलींना आजकाल फॅशन ट्रेंडमध्ये भरपूर आहे हे. तर हा रबर बँड तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.